पायी वारी करणे, पंढरीला जाणे, माहूरला जाणे, हे बाह्य भक्ती बाह्य आनंद देते, म्हणजेच अंतर्भक्तीमध्ये जाण्याचं हे मार्ग आहे. परंतु बाह्य भक्तीमुळेच अंतर्भक्तीमध्ये जाते, बाहेरूनच आतमध्ये जाते. आनंद भक्तीचा किंवा भक्ती आतमधल्या भगवंताला जागृत करण्यासाठी बाह्य आनंदाची भक्ती पहिले करावं लागते. आणि कथा ऐकूनही खूप पुण्य आहे, परंतु नाम घेतल्याशिवाय कोणत्याही शास्त्रामध्ये नामाला फार महत्व आहे. नाम जप केल्याशिवाय जीवाचा उद्धार नाही. जीवाचा म्हणायले, देहाचा नाही. देहाची शरीराची काही देणं घेणं नाही. देह एकदा जाणारच आहे. किती आपण देहाची सोय केली, देहावर किती नजर ठेवली, देहाची आपण किती सोय करू नका असं नाही. आपल्या देहाची सोय करावं लागणार आहे, आपल्या तब्येतीची काळजी घ्यावं लागणार आहे, परंतु आणि राहावंही लागणार आहे चांगलं. परंतु हे बाह्य देहाची काळजी झाली, आतमधल्या जीवाला काय पाहिजे?
दत्ता प्रभू, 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 दत्ता प्रभू.
देह जाईल नाशिवंत, मग कैसा रे भगवंत. देह जाईल नाशिवंत, मग कैसा रे भगवंत.
देह जाईल नाशिवंत, मग कैसा रे भगवंत. देह जाईल नाशिवंत, मग कैसा रे भगवंत.
हा देह नाशिवंत आहे. सगळ्यांनाच माहित आहे की या देहाचं काही काम नाही. देह पंचतत्वाचा देह आहे. आकाश, जल, पृथ्वी, वायू हे पंचतत्व आणि त्रिगुण म्हणजे अष्टधा प्रकृतीचा देह बनलेला आहे. आणि त्या देहरूपी मशीनमध्ये आपण ते काय काय आहे, ते काय डोक्याच्या वरचं आहे, खालेलं पचवणारे, पचवलेलं खाली लोटून देणारे, हे भरपूर यंत्रणा आहे त्या देहामध्ये. तरी आपल्या देहामध्ये जे आनंद प्रभूचं म्हणा की स्वामी समर्थ प्रभूचं म्हणा, चैतन्य जे आहे आपल्या प्रत्येकाच्या अंश म्हणजे भगवंताचा अंश जीवरूपी आपल्या देहामध्ये आहे. आणि तो देहामधला जीव केवढा असल, आपण म्हणतो ना त्याच्यात रामच नाही हो, काय म्हणजे प्राण निघून गेला. जीव, आपण ज्याला जीव म्हणतो ते जीव नावाचं तत्व आपल्या देहामध्ये किडा मुंगी पशु पक्षी किंवा आपलं माणसाचा देह त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये ते तत्व जीव नावाचं तत्व सगळ्यामध्ये सारखंच असतं. आणि ते तत्व केवढं असतं ते आता नीट लक्ष देऊन ऐका. आपल्या देहामधला जीव, आपली तिखी नसते का, भाजीत टाकतो, कोणी मोहरी म्हणते कोणी तिखी, त्या तिखीच्या 60व्या भागा एवढा आपल्या शरीरातला जीव असतो, म्हणजे चैतन्य. ते चैतन्य जर निघून गेलं तर आपल्या देहाला काहीच भाव नाही, काहीच महत्व नाही.
देह सरला कोण्या तरी नादा, जीवरायाची बघते जागा, जीवरायाची बघते जागा. देह सरला कोण्या तरी नादा, देह सरला कोण्या तरी नादा, जीवरायाची बघते जागा, जीवरायाची बघते जागा. देह सरला कोण्या तरी नादा, देह सरला कोण्या तरी नादा, जीवरायाची बघते जागा, जीवरायाची बघते जागा.
म्हणून आणि माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा येत नाही हे आपण ऐकत असतो, ते अगदी बरोबर आहे. कोणतंही शास्त्र, कोणतंही सिद्धांत, वेदांत कोणतंही पहा, उकलून अभ्यास करा, ही गोष्ट मात्र खरी आहे. आणि या जीवाला 84 लाखाव्या वेळी नरदेह मिळतो. म्हणून चार खाणीमध्ये जीवाला जन्मावं लागतंय, भोगावं लागतंय, मरावं लागतंय. चार खाणी कोणत्या? मी असंच एका ताईला विचारलं, मी आज स्वतः कथा ऐकली महाराजाची, म्हणून आज मला विचारायचं काम पडलं नाही की चला बा, कीर्तन महोत्सव होता, रोजचं एक कीर्तन होतं, एका गावामध्ये गेली आणि एका ताईला विचारलं की ताई, कालच्या महाराजांनी काय सांगितलं म्हणजे मला सांगायचं कळतंय, म्हणजे दोघांचं एक येऊ नाही बा, नाही तर तुम्ही म्हणसाल की त्या ताईनं तेच सांगितलं, काल महाराजानं सांगितलं, काल काय ताईनं ऐकून घेतलं ना आज तेच रिपीट केलं की काय. तर ती बाई काय म्हणली, महाराज ते महाराज एकसारखा 4 4 4 4 म्हणत होता म्हणली. अशीच या ताईसारखी, सोन्याच्या ताईसारखी समोरच बसली होती आणि मला म्हणली 4 4 4च म्हणायचा, चला सांगा चार, चला सांगा चार वाणी. मग मी म्हणले म्हणली चार वाणी, ते माझ्या माहेरचा शंभूवाणी, ते एक वाणी शंभूवाणी, एक गंगाधर वाणी, मया चार वाणी सांगले म्हणली. अहो ताई, ते चार वाणी म्हणले नसतील महाराज म्हणलं, चार वाणी जे आपल्यातले आहे, परा पश्यंती मध्यमा वैखरी, वाणी म्हणजे आपली भाषा, आपला आवाज असं म्हणले असतील. ते काही असं म्हणली, मी उत्तर दिलं, मी समोरच बसते, मलाही माहित आहे. जे जे प्रश्न विचारला त्याचं त्याचं मी उत्तर दिलं म्हणली. मग म्हणला म्हणली चला सांगा चार मुक्त्या. मी दिलं म्हणलं, काय म्हणल्या तुम्ही? मी उत्तर दिलं म्हणली, एक म्या मावशीची पुतणी मुक्ती, एक म्या माहेरची मुक्ती, आणि एक त्या आमच्या बाजूची माझ्या मैत्रिणीची नात, तिचंही नाव मुक्ताबाई ठेवलं, तिसरी आठवच न म्हणली. मग वेळेवर मला माझ्या डोकं चालवलं म्हणली की ज्ञानेश्वर महाराजाची मुक्ताई, पटकन उभं राहून उत्तर दिलं म्हणली. जे जे विचारायला ते ते उत्तर द्याले म्हणली. मला काय कमी समजायला काय ताई म्हणली, मला तुम्ही कोणताही विचारा, आजही विचारा, पण मी आज विचारणार नाही. पहिल्याच इतक्या इतक्या काय विचारा नाही.
हा नाही तर पुन्हा त्या बाईने लईच विचारलं, जाऊ द्या. पुन्हा म्हणलं अजून काय, लई विचारलं, म्हणले मी सगळ्याची उत्तरं दिले, जाऊ द्या. म्हणले बरं जाऊ द्या ताई, म्हणलं जाऊ द्या. मग असंच असं आपण म्हणतो ना, रात्रचाच गोंधळ रिकाम्या जागी वाचली कथा, रात्रचाच गोंधळ. मग तसं जर श्रोते भेटले, टच मंडप भरून जरी असले आणि तसे जर श्रोते भेटले तर काय करायचं, काय फायदा? आता मी पाहिले एकाग्र महिला, नाही तर कुठं कुठं जाते, माय बाई कोण्या गावची आहे की, माय बाईला लेकरं असतील नाही का? आहे तुम्ही नंतर मला सांगा, नाही तर मी आता जाहीर करते. मला 3 मुलं आहेत, मी यवतमाळची आहे, माझं गाव वेणी आहे, तेल्याची वेणी. म्हणजे एकमेकाला विचारणे नको, कीर्तनात बोलणे नको, नाही का? सगळे घरचे चांगले आहेत तर चांगले आहेत म्हणून तर मला स्टेजवर येऊ दिलं, नाही तर लेडीजच्या जातीला कुठलं स्टेज, किती गुणमधात असला तरी काही फायदा नाही, नाही का? म्हणून माझ्या घरच्यांचं मी पहिलेपासून सासरे सासू नंदा जे घरची मंडळी आहे, भाये देर, त्यांचं मनोमन मी मनामध्ये उपकार मानत असते. मला पहिलेपासून लहान म्हणजे सासूरवासीन होते तेव्हापासून, लग्न झालं तेव्हापासून भजना पूजनाची आवड आणि सगळ्यांना प्रोत्साहन दिलं, मला कधी अडवलं नाही कोणी. आणि आज या कीर्तनामध्ये आमचे पतिदेव सुद्धा आलेत, त्यांचे तर मी रोज पाया पडलं तरी काहीच नाही, मला येऊ देतात, काहीच म्हणत नाही. खरी गोष्ट आहे, कुठं बसलेत पण दिसनच. असो.
अनुसया माय तुझा
वा
भाव चांगला.
भाव चांगला, अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव बाळ रंगला, तुझ्या अंगणी देव बाळ रंगला. अनुसया माय तुझा भाव चांगला, अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव बाळ रंगला, तुझ्या अंगणी देव रंगला. अनुसया माय तुझा, अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव बाळ रंगला, तुझ्या अंगणी बाळ रंगला.
अनुसया माय तुझा भाव चांगला, अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी.
रांगला तुझ्या अंगणी देव देव रांगला तुझ्या अंगणी देव देव रांगला.
अनुसया मातेप्रमाणे अनुसया मातेच्या शिखरच्या चरणावर कीर्तन होत आहे. खरोखरच अनुसया मातेला आठवलं पाहिजे. आणि या जड जीवाचा नाश होत आहे. निर्गुण निराकार जे परब्रह्म आहे, आनंद स्वरूप जे आहे, निर्गुण निराकार स्वरूप होत जे होता धुमधुमकार अगर ते मूर्ती अगोचर, दोन्ही अक्षर भरले होते धुमधुमीत, धुमधुमकार होता. पहिलं कुठंच काही नव्हतं, धुमधुम म्हणजे धुके पडलेलं होतं, काहीच नव्हतं. सृष्टी पाणी नाद बिंदू कळा ज्योती नव्हती, मूळ माया प्रकृती हरिविरंची चिंगती नव्हते महेश रुद्र महेश्वर. तेव्हाचा आनंद स्वरूप आहे. आणि ते आनंद तत्व जे आहे त्या आनंद तत्वाला असं वाटलं की पृथ्वीवर जड जीवाचा नाश होत आहे, म्हणून आपल्या स्वतःचा अंश काढला आणि दत्त प्रभू बनवला. एकमुखी दत्त जे म्हणतो,
आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी, आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी,
आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी, आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी,
आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी, आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी,
आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी, आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी,
आनंदा वाचूने जीव लगा,
आनंद वाचून जीवन
आनंदा वाचूने जीव लगा,
आनंद वाचून जीवन
आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी, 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 आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी.
आनंद भुवनी नाही तुम्हा कोणी. आपलं भुवन म्हणजे आपलं घर, ब्रह्म विष्णू महेश स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही भुवनी नाही कोण्याच भुवनी तुम्हाला कोणीच.